मंगलमय वातावरणामध्ये श्रावक संघाचे आगमन झाले आणि अखंड बकोरी परिसर आनंदीमय वातावरण निर्माण झाले आणि समस्त ग्रामस्थ, बकोरी व कांबळे कुटुंबियांनी खरंच खूप मोलाचे मौलिक सहकार्य करून एक शांततामय वातावरण निर्माण करून गावामधून भिक्खू संघाची चारिका पूर्ण केली. आनंदमय वातावरणामध्ये हे शिबिर श्रावक संघाचे भोजनदानाचा कार्यक्रम खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडला. सिद्धार्थ तरुण मंडळ संस्थापक अध्यक्ष दादासाहेब कांबळे, कोरेगाव भीमा विजय रणस्तंभ सेवा संघ, भारतीय बौद्ध महासभा, The Buddhist Society of India, युवा रक्षक भारत सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष, जीवन मुक्ती सोशल फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष, मानव जीवन व्यसनमुक्ती केंद्र संस्थापक अध्यक्ष यांनी सर्वांचे आभार मानले.
साईडला नाही, सरळ सरळ.
सबका मंगल होय रे. नानी का मंगल, नाना का मंगल, सबका मंगल होय रे.
बाई का मंगल, बहनों का मंगल, सबका मंगल होय रे.
तेरा मंगल, मेरा मंगल, सबका मंगल होय रे.
आतून चला, आतून चला, पटकन घ्या.
तेरा मंगल, मेरा मंगल, सबका मंगल होय रे.
तेरा मंगल, मेरा मंगल, सबका मंगल होय रे.
जिस जननी ने जन्म दिया है, उसका मंगल होय रे.
जिस जननी ने जन्म दिया है, उस जननी का मंगल होय रे.
पाला पोसा.